आकाशवाणी मुंबई. विजया सहजराव राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात देशात संरक्षण सामुग्रीचं विक्रमी उत्पादन. बिहार आणि आंध्र प्रदेशप्रमाणे महाराष्ट्रालाही विशेष दर्जा मिळावा यासाठी प्रयत्न करणार असल्याची अर्थमंत्री अजित पवार यांची घोषणा. शेअर बाजारातल्या तेजीला लगाम. सेन्सेक्समध्ये पाचशे दहा अंकांची घसरण. ब्रिटनमध्ये संसदीय निवडणुकीत मजूर पक्षाला निर्णायक बहुमत. आणि महिला क्रिकेटमध्ये भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका टी ट्वेंटी मालिकेतला पहिला सामना आज चेन्नईत रंगणार. देशात दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात संरक्षण सामुग्रीचं विक्रमी मूल्याचं उत्पादन झालं. दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात उत्पादन मूल्य सुमारे एक लाख सव्वीस हजार आठशे सत्याऐंशी कोटी रुपयांपर्यंत होतं. ही वाढ गेल्या वर्षीच्या तुलनेत सोळा पूर्णांक आठ शतांश टक्क्यांहून अधिक आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील मेक इन इंडिया कार्यक्रमाअंतर्गत नवनवीन विक्रम होत असल्याचं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी समाजमाध्यमावर केलेल्या पोस्टमध्ये नमूद केलं आहे. याच पोस्टमध्ये राजनाथ सिंह यांनी संरक्षण सामुग्रीचं उत्पादन करणाऱ्या सार्वजनिक आणि खाजगी उद्योगांचंही अभिनंदन केलं. संरक्षण मंत्रालयानं दिलेल्या माहितीनुसार दोन हजार तेवीस चोवीस या वर्षातल्या उत्पादनांच्या एकूण मूल्यापैकी सुमारे एकोणऐंशी पूर्णांक दोन शता दशांश टक्के योगदान सार्वजनिक तर वीस पूर्णांक आठ दशांश टक्के योगदान खाजगी क्षेत्राचं आहे. जागतिक पातळीवर भारताला मुख्य संरक्षण केंद्र म्हणून विकसित करण्यासाठी अनुकूल वातावरण करण्यासाठी हे सरकार वचनबद्ध असल्याचं राजनाथ सिंह यांनी सांगितलं. बिहार आणि आंध्र प्रदेशप्रमाणे महाराष्ट्रालाही विशेष दर्जा किंवा विशेष पॅकेज मिळावं यासाठी प्रयत्न करणार असल्याची घोषणा अर्थमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत केली. अर्थसंकल्पावरच्या चर्चेला ते उत्तर देत होते. वेतन, निवृत्तीवेतन आणि व्याजावर राज्य सरकारचा अठ्ठावन्न टक्के खर्च होतो. भविष्यात हा खर्च वाढत जाणार असल्यानं उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्न करावेच लागणार असल्याचं ते म्हणाले. राज्याच्या राजकोषीय तुटीविषयी अर्थसंकल्पावरच्या चर्चेत विविध सदस्यांनी चिंता व्यक्त केली होती. त्यावर राज्यात ही तूट केंद्र सरकारनं घालून दिलेल्या तीन टक्क्याच्या मर्यादेत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. दोन हजार अठ्ठावीस पर्यंत राज्याची अर्थव्यवस्था एक ट्रिलियन डॉलरची करण्याचं उद्दिष्ट आहे. त्यासाठी विविध स्तरावर प्रयत्न सुरू आहेत, अशी माहिती पवार यांनी दिली.
राज्यातल्या शाळांमध्ये मुख्याध्यापक पदासाठी किमान दीडशे पटसंख्येची मर्यादा याविषयीची लक्षवेधी सूचना आमदार जयंत आसगावकर यांनी आज विधान परिषदेत मांडली. यासंबंधी प्राप्त झालेली सर्व निवेदनं आयुक्तांकडे पाठवण्यात आली आहेत. त्यांचा अहवाल आल्यावर सकारात्मक निर्णय घेऊ असं आश्वासन मंत्री दीपक केसरकर यांनी दिलं. काही शाळांमध्ये वर्गसंख्या मर्यादित असते, ही बाब लक्षात घेता किमान दीडशे विद्यार्थ्यांचा निकष सरसकट लागू करणं योग्य ठरणार नाही, असंही केसरकर यांनी सांगितलं. मुंबई शेअर बाजारात गेले काही दिवस आलेल्या तेजीला आज लगाम बसला. कामकाजाला सकाळी सुरुवात झाली तेव्हा सेन्सेक्समध्ये पाचशे दहा अंकांची घट होऊन तो ऐंशी हजारांच्या खाली आला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीत एकोणनव्वद अंकांची घट नोंदवण्यात आली. नीती आयोगाच्या संपूर्णता अभियानाला देशभरात सुरुवात झाली आहे. येत्या तीस सप्टेंबरपर्यंत देशातल्या पाचशे तालुक्यात हे अभियान राबवलं जाणार आहे. महाराष्ट्रातल्या सत्तावीस तालुक्यांचा या अभियानात समावेश आहे. संपूर्णता अभियानामध्ये गर्भवती महिलांची प्रसूतीपूर्व काळजी, पोषक आहार, मधुमेह आणि उच्च रक्तदाब असणाऱ्या व्यक्तींची तपासणी, उपचार, माती परीक्षण आणि बचत गटांना मिळणारा फिरता निधी, शाळेतल्या विद्यार्थ्यांचा संक्रमण दर तसंच दहावी आणि बारावीतल्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांची टक्केवारी यावर प्राधान्यानं भर दिला जाणार आहे. उस्मानाबाद जिल्ह्यातल्या परांडा इथं काल या अभियानाला प्रारंभ झाला. शेतकऱ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात मृदा आरोग्य पत्रिकांचं वाटप करण्यात आलं. तसंच आयुष्मान भारत अंतर्गत आभा कार्डाचं वाटप आणि महिला बचत गटांना निधींचं वाटप करण्यात आलं. झारखंडमध्ये दुसऱ्यांदा मुख्यमंत्री बदलल्याबद्दल केंद्रीय मंत्री आणि भाजपाचे झारखंडचे प्रभारी शिवराज सिंग चौहान यांनी झारखंड मुक्ती मोर्चावर टीका केली आहे. विरोधकांनी आपल्याला खोट्या आरोपांमध्ये अडकवून तुरुंगात डांबलं असा आरोप झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांनी केला होता. त्याला उत्तर देताना चौहान यांनी सांगितलं की भाजपा कोणालाही त्रास देत नाही किंवा पाठीशीही घालत नाही. उत्तर प्रदेशात हाथरस इथं सत्संगाच्या वेळी झालेल्या चेंगराचेंगरीच्या दुर्घटनेच्या चौकशीसाठी नेमलेल्या विशेष तपास पथकानं आज आपला अहवाल पोलीस महासंचालकांना सादर केला. शंभरपेक्षा जास्त साक्षीदार आणि संबंधितांच्या जबान्या नोंदवून हा अहवाल तयार केला आहे. या प्रकरणी सहा जणांना पोलिसांनी काल अटक केली. यामध्ये चार पुरुष आणि दोन महिलांचा समावेश असून ते या सत्संग कार्यक्रम आयोजन समितीचे सदस्य आणि सेवादार आहेत. या प्रकरणातला मुख्य आरोपी फरार असून त्याबद्दल माहिती देणाऱ्या व्यक्तीला एक लाख रुपयांचं बक्षीस जाहीर करण्यात आलं आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत.
ब्रिटनमध्ये संसदीय निवडणुकीत निर्णायक बहुमत मिळवून मजूर पक्ष दमदार विजयाकडे वाटचाल करत आहे. मतमोजणी अद्याप संपलेली नाही, तरीही आतापर्यंत सहाशे पन्नास पैकी तीनशे सव्वीस जागा मजूर पक्षानं जिंकल्या आहेत. जवळपास दशकानंतर मजूर पक्षाला जनादेश मिळाला आहे. जनतेने बदल घडवण्याच्या उद्देशानं मतदान केलं आहे, असं मजूर पक्षाचे नेते कियर स्टार्मर यांनी म्हटलं आहे. दरम्यान मावळते प्रधानमंत्री आणि हुजूर पक्षाचे नेते ऋषी सुनक यांनी पराभवाची जबाबदारी स्वीकारली आहे. इस्रायलने वेस्ट बँकमध्ये ताबा मिळवलेल्या भागात निर्वासितांसाठी पाच हजार दोनशे पंच्याण्णव छावण्या बांधायला इस्रायलच्या उच्चस्तरीय नागरी व्यवस्थापन नियोजन मंडळानं मंजुरी दिली आहे. वेस्ट बँकमधली बारा पूर्णांक सात दशांश चौरस किलोमीटर जागा वापरण्याची परवानगी इस्रायल प्रशासनानं दिल्याच्या दुसऱ्याच दिवशी हा निर्णय मंडळानं जाहीर केला आहे. गेल्या तीस वर्षात पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणावर गाझापट्टीतली जागा इस्रायलकडून वापरात आणली जाणार आहे. उत्तराखंड आणि ईशान्य भारतात बहुतांश ठिकाणी येत्या चोवीस तासात अतिवृष्टीचा इशारा भारतीय हवामान विभागानं दिला आहे. जम्मू काश्मीर, लडाख, गिलगिट बल्टिस्तान, हिमाचल, पंजाब, हरियाणा, चंदीगड, राजस्थान, उत्तर प्रदेश तसंच छत्तीसगडमध्येही पुढील तीन चार दिवसात जोरदार पाऊस पडेल असा अंदाज विभागानं दिला आहे. महाराष्ट्र, गुजरात आणि कर्नाटकच्या किनारपट्टी भागात येत्या तीन ते चार दिवस जोरदार पाऊस होण्याची शक्यताही हवामान विभागानं वर्तवली आहे. भारत आणि दक्षिण आफ्रिकेच्या महिला क्रिकेट संघांदरम्यान खेळल्या जाणाऱ्या तीन टी ट्वेंटी सामन्यांपैकी पहिला सामना आज खेळला जाणार आहे. चेन्नईतल्या चिदंबरम स्टेडियमवर आज संध्याकाळी सात वाजता हे दोन संघ एकमेकांना भिडणार आहेत. भारताच्या दौऱ्यावर आलेल्या दक्षिण आफ्रिकेच्या संघाला आतापर्यंत एकही सामना जिंकता आलेला नाही. हरमनप्रीत कौर हिच्या नेतृत्वात भारतीय महिलांनी पाहुण्या संघाला एकदिवसीय सामन्यांच्या मालिकेत तीन शून्यनं पराभूत केलं होतं. तर दोन्ही संघात खेळल्या गेलेल्या एकमेव कसोटी सामन्यात भारतानं दहा गडी राखून पाहुण्या संघाला धूळ चारली होती. टी ट्वेंटी विश्वचषक विजेत्या भारतीय क्रिकेट संघाचं काल मुंबईत जल्लोषात स्वागत झालं. मुंबईच्या मरीन ड्राईव्हवरनं उघड्या बसमधून मिरवणुकीनं हा संघ वानखेडे स्टेडियममध्ये पोचला तेव्हा आपल्या लाडक्या क्रिकेटपटूंचं कौतुक करण्यासाठी मुंबईकरांनी अलोट गर्दी केली होती. यानंतर झालेल्या कार्यक्रमात या संघाला सव्वाशे कोटी रुपयांचं रोख पारितोषिक देण्यात आलं. या गर्दीमुळे काल दक्षिण मुंबईतली रस्ते वाहतूक व्यवस्था जवळजवळ कोलमडली होती. मात्र पोलीस बंदोबस्त आणि स्वयंशिस्तीनं वाहतूक धीम्या गतीनं चालू राहिली. मुंबई महानगरपालिकेनं त्यानंतर रात्रभर स्वच्छता मोहीम राबवून दोन डंपर आणि पाच जीप भरून कचरा संकलित केला. विश्वविजेत्या संघातले मुंबईकर चार खेळाडू आज विधानभवनात भेट देणार असून अधिवेशनात त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात देशात संरक्षण सामुग्रीचं विक्रमी उत्पादन. बिहार आणि आंध्र प्रदेशप्रमाणे महाराष्ट्रालाही विशेष दर्जा मिळावा यासाठी प्रयत्न करणार असल्याची अर्थमंत्री अजित पवार यांची घोषणा. शेअर बाजारातल्या तेजीला लगाम. सेन्सेक्समध्ये पाचशे दहा अंकांची घसरण. ब्रिटनमध्ये संसदीय निवडणुकीत मजूर पक्षाला निर्णायक बहुमत. आणि महिला क्रिकेटमध्ये भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका टी ट्वेंटी मालिकेतला पहिला सामना आज चेन्नईत रंगणार. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.